नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की आता नयनतारा ही बंड्यावरती खूप भडकलेली असते, कारण त्याच्या हातातून एवढा मोठा केक पडलेला असतो आणि बंड्यासारखा मुलगा आपल्या पार्टीत काय करतोय, आपल्या स्टेटसला ते शोभत नाही म्हणून तिचा खूप जास्त संताप होत असतो. ती आता बंड्यावरती हात उचलणार तेवढ्यात तिथे कमळी आलेली असते आणि कमळी म्हणते की नयनतारा मॅडम त्याच्यावरती का हात उचलताय, हो चुकून झालं असेल त्याच्याकडून. आता नयनतारा म्हणते तू याला ओळखतेस, हा तुझा भाऊ आहे नाही का, म्हणजे त्या तुझ्या मैत्रिणीचा भाऊ, मग तुझा भाऊ आलाच की नाही. आणि तुम्ही गावचे लोक असेच असतात ग, मोठ्या लोकांची पार्टी दिसली की जाण्यासाठी संधी पाहिजे असते तुम्हाला फक्त, मग तुम्हाला हे कळत नाही तुमच्या अशा वागण्यामुळे आमचं स्टेटसची सगळी वाट लागते, आमचं स्टेटस याचा तरी मान राखायचा ना, ते बघून यायचं मग घरामध्ये. आणि असं बोलून ती सगळ्यांचाच या तिघांचाही अपमान करत असते. बंड्या म्हणतो ओ मॅडम तुमचा केकच पडलाय ना फक्त, तर दुसरा मागवून घ्या ना, इथे मिळेल दुसरा केक, एवढं काय तुम्ही असाही श्रीमंत आहात, तुमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाहीये ती, उगाच कशाला माझ्यावरती चिडताय, मी तर मदत करायला गेलो होतो तुम्हाला आणि म्हणून केक आणला इथे. ते काय ना प्राजक्ताची पार्टी होती ना बर्थडेची, म्हणून म्हटलं काहीतरी मदत करावी आणि म्हणून मी केक आणायला गेलो होतो, पण चुकून माझ्या हातातनं पडला. तेवढ्यात कमळी म्हणते हो नयनतारा मॅडम, हे बघा बंड्या असा वाईट नाहीये, चुकून त्याच्या हातातनं केक पडलेला आहे, त्याच्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागते, तुमचा केक खराब झाला, पार्टी खराब झाली म्हणून मला माफ करा आणि बंड्याला सुद्धा माफ करा. आणि तेवढ्यात नयनतारा म्हणते ते काही नाही, मला माहिती ना ही सगळी तुमची नाटकं असतात गं, तुमचं थोडं कौतुक केलं ना की लगेच डोक्यावर बसतात तुम्ही गावाकडची लोकं, तुम्हाला फक्त एक चान्स हवा असतो अशा मोठ्या श्रीमंत लोकांच्या घरात घुसण्याचा, त्यांच्या पार्टीमध्ये मिरवण्याचा, हे कधी बघितलेलं अनुभवलेलं नसतं ना तुम्ही, म्हणून तुम्हाला हेच हवं असतं. कमळी आता खूप संतापते आणि म्हणते नयनतारा मॅडम तुम्ही आता खूप बोलतायत, तुम्ही मोठ्या आहात म्हणून मी तुमचा मान राखते आणि शांत बसलेली आहे, पण प्लीज असं काही बोलू नका की ज्याने माझं मन दुखवलं जाईल. आम्ही गावाकडची लोकं खूप स्वाभिमानी आहोत, पण तुम्ही जर आमचा असा अपमान करत असाल ना तर मी खपवून घेणार नाहीये. आता नयनतारा तरीसुद्धा थांबत नसते, ती म्हणते कमळी तुला सुद्धा या पार्टीमध्ये येण्याचं इन्व्हिटेशन मी दिलेलं नव्हतं आणि तरीसुद्धा तू कशी काय आली इथे सांग ना मला. आता प्राजक्ता पुढे येते आणि म्हणते अगं मॉम असं काय करते, मी इन्व्हाइट केलं होतं तिला. नयनतारा म्हणते हो का, मग तिने लिमिटमध्ये राहायचं ना, सगळ्या घरात ती आपलं घर असल्यासारखं मिरवते. आणि नयनतारा आता ऋषीकडे बघत असते. खरं तर ऋषी आणि कमळी यांच्यामध्ये जे नातं फुलत चाललेलं असतं ना त्याच्यावरून नयनतारा बोलत असते. तिचा गैरसमज झालेला असतो की ऋषीला कमळी आपल्या जाळ्यात अडकवणार की काय असा, म्हणून ती म्हणत असते की तुला एका जागी बसायला काय होतं गं, पूर्ण घरात तू मिरवते आहे, माझ्या पाहुण्यांसमोर माझी मान खाली घालवतेस आणि आमच्या स्टेटसची तू नाहीये, आमच्या क्लासची सुद्धा नाहीये, तरीसुद्धा तुला असं वागणं शोभतं का सांग बरं, तू चांगलीच माहिती मला, मी तुझं कौतुक केलं, तू जे जे काही केलंय त्याच्यासाठी मी तुला thank you सुद्धा म्हणाले, पण तुला एक साधी गोष्ट कळत नाही सांग ना मला. आणि आता कमळीचं खूपच मन दुखावलं गेलेलं असतं. ती म्हणते की नयनतारा मॅडम तुम्ही माझं कौतुक केलं पण आता माझा इतका अपमान करताय ना की त्या कौतुकाला काहीच अर्थ उरत नाहीये. नयनतारा म्हणते की बघ कमळी, तुझ्यामुळे आणि तुझ्या ह्या मित्रामुळे म्हणजेच भावामुळे ना माझी सगळी पार्टी खराब झाली. अख्खा एवढा महागाचा केक खराब झालाय. अगं 5 स्टार हॉटेलमधला केक होता तो, काही स्वस्ताचा नव्हता आणि सगळं काही तुम्ही आता स्पॉईल केलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. कमळी बंडे आणि निंगेला घेऊन जात असते. तेवढ्यात ऋषी म्हणतो, मॉम ऐक ना माझं, आणि तो कमळीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण मात्र आता ऋषीलाही नयनतारा काही ऐकत नाही आणि ती कमळीचा आणि बंड्याचा हात धरून दोघांनाही घराबाहेर काढते. मात्र इथे कमळी आता खूप दुखावली गेलेली असते, तरीसुद्धा निंगे आणि बंड्या यांना ती समजावण्याचा प्रयत्न करते आणि हेही तिथून निघून जातात. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.